शिउबाठाच्या दाव्यावर शिवसेनेनं उत्तर दिलेलं आहे. अरुण सावंत यांनी संजय राऊतांना काय उत्तर दिलं ते आपण पाहिलं. आता नितीन देशमुख यांच्या यांनी सुद्धा दावा केला आणि त्यावर श्रीकांत शिंदेचं उत्तर काय पाहूयात.
चिखलामध्ये दगड मारला ना तर चिखल तुमच्यावरती उठतो आणि गटारामध्ये मला हात टाकायची सवय नाही. तिन्ही महायुतीमधले पक्ष आहेत, प्रत्येक पक्षामध्ये उमे कार्यकर्ता असतो, त्याची प्रामाणिक भावना असते की बाबा मला संधी मिळाली पाहिजे. मी नेहमी सांगतो की कार्यकर्त्यांनी अं, कार्यकर्त्यांनी भावना प्रकट करणं गैर नाही. कार्यकर्त्यांनी ताकद पक्षाची जी आहे ती वाढत असते, कार्यकर्ता त्या दिशेने काम करत असतो, पण अल्टिमेट निर्णय जो आहे तो नेते घेतात आणि त्याचं कार्यकर्ता जे आहे ते पालन करत असतात.
ह्या उद्धव साहेबांनी प्रत्येक मराठी माणसाचं शेतकऱ्यासाठी काम केलं, मराठी माणसासाठी काम केलं, हिंदुत्वासाठी काम केलं, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचं काम केलं. अडीच वर्षामध्ये उद्धव साहेबांनी काय दिलं असेल तर प्रेम दिलं, प्रत्येकाला प्रेम दिलं, कधी भेदभाव निर्माण केला नाही, कधी जातीवाद निर्माण कदा केला नाही, कधी तेढ निर्माण केलं नाही. असा महाराष्ट्राला लाभलेला मुख्यमंत्री पुन्हा विराजमान व्हावा हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा आहे.
चिखलामध्ये दगड मारला ना तर चिखल तुमच्यावरती उठतो आणि गटारामध्ये मला हात टाकायची सवय नाही. तिन्ही महायुतीमधले पक्ष आहेत, प्रत्येक पक्षामध्ये उमे कार्यकर्ता असतो, त्याची प्रामाणिक भावना असते की बाबा मला संधी मिळाली पाहिजे. मी नेहमी सांगतो की कार्यकर्त्यांनी अं, कार्यकर्त्यांनी भावना प्रकट करणं गैर नाही. कार्यकर्त्यांनी ताकद पक्षाची जी आहे ती वाढत असते, कार्यकर्ता त्या दिशेने काम करत असतो, पण अल्टिमेट निर्णय जो आहे तो नेते घेतात आणि त्याचं कार्यकर्ता जे आहे ते पालन करत असतात.